नमस्कार, Cooking With Meeraमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण बनवणार आहोत गारीगार. गारीगार बनवण्यासाठी मी काय साहित्य घेतले ते मी तुम्हाला दाखवते. एक वाटी साखर घेतली, एक ग्लास पाणी, रसनाच्या 2 पुड्या घेतल्या आणि आईस्क्रीम स्टिक. आपण एक वाटी साखर घेतली ना, ती पातेल्यामध्ये टाकून घेऊ. आता एक ग्लास पाणी टाकू. ना आपण रसनाची पुडी घेतली ती पाण्यामध्ये टाकून घेऊ. आपल्याला आहे ना साखर वितळेपर्यंत आहे ना ही साखर आहे ना असे पाण्यामध्ये सारखी ढवळून घ्यायची. आपल्याला आहे ना साखर वितळेपर्यंत आहे ना 2-3 मिनटं लागणार आहे. आपल्याला 2-3 मिनटं आहे ना हे सारखं असं चमच्याने ढवळत राहायचं, म्हणजे आपली साखर आहे ना छान वितळल्या जाईल. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये काय होतं, मुलांना ना काहीतरी असं थंड खावंसंच वाटतं. आपल्या लहानपणी कशा आपल्याला गारीगार मिळायच्या तशी ना ही सोपी प्रोसेस आहे. आपण आहे ना मुलांना अशा प्रकारे ना गारीगार बनवून देऊ शकतो. मुलंही खुश, आपण पण खुश. झाली आपली साखर वितळून. आता आहे ना मी हे गाळून घेते. आता आहे ना मी कुल्फी मोल्ड घेतले, त्यामध्ये आहे ना आपण आहे ना हे केलेलं रसना आहे ना वतून घेऊ. आपल्याला आहे ना हे थोडे ना रिकामे ठेवायचे, म्हणजे मग ते ना फुगतात ना. आता आपण आहे ना झाकण लावून घेऊ. आता आपण आहे ना आईस्क्रीम स्टिक लावून घेऊ. चला हे आपल्याला आहे ना 7 ते 8 तासासाठी आहे ना फ्रीजमध्ये ठेवून घ्यायचं. आपल्याला आहे ना हे फ्रीजरमध्ये ठेवायचं. बघा आपण आहे ना आता आहे ना हे 8 तासानंतर आहे ना फ्रीजच्या बाहेर काढून आहे ना मी 5 मिनटं आहे ना बाहेर काढून ठेवलं होतं. आता 5 मिनटानंतर बघू आपण आहे ना आपल्या गारीगार कशा झाल्या त्या. मी अगोदर सगळे झाकणं काढून घेते. वाव, बघा किती छान आपल्या गारीगार निघाल्या आहे. आता आहे ना मी सगळ्या गारीगार एका प्लेटमध्ये काढून घेते. बघा मस्तच झाल्या, किती सोपी आणि पटकन प्रोसेस, आणि मुलांना तर खूप आवडतात अशा गारीगार. एकदा तुम्ही नक्की करून बघा. आणि निघतात पण किती पटकन. असं मी 5 मिनटं बाहेर ठेवल्यामुळे ना पटकन निघून येतात त्या.
माझ्या गारीगारचा व्हिडिओ आवडला असला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्यासारख्या गारीगार बनवून बघा.